लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्त्व असतं. म्हणजे वारसा हक्काने केवळ संपत्ती मिळते, परंतु वैचारिक वारसा जो आहे विचाराने मिळत असतो. आणि त्यामुळे जे बहुमत शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे होतं, त्यामुळे निवडणूक आयोगाने देखील पक्ष आणि चिन्ह शिवसेनेला दिलं आणि त्याच्यावर पुढे शिक्कामोर्तब देखील झालं. आज तेच पुन्हा सिद्ध झालं. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. आणि मगाशी मी म्हणालो मेरिट, हे मेरिट हे बहुमतामध्ये असतं आणि म्हणून बहुमत काउंट केलं जातं. त्यामुळे आजचं जो काही निर्णय आहे हा मेरिटवर आहे. बहुमताचा महत्त्व मिळालं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. आणि म्हणून मी अजितदादा पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
फोनवरती बोलणं झालं का त्यांच्याशी? अजित पवारांना शुभेच्छा दिल्यात का तुम्ही?
मी आता त्यांच्या आता शुभेच्छा तर मनापासून आहेत माझ्या त्यांना. आमचे सहकारी आहेत आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे. एक डबल इंजिन सरकार, एक गतिमान सरकार, वेगवान निर्णय घेणारं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत, जसं अटल सेतू, MTHL असे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत हे देशात नंबर 1 वर आहेत. आणि म्हणून राज्याचा सर्वांगीण विकास हाच आमचा महायुतीचा ध्यास आहे. केंद्र सरकारचं देखील आम्हाला पाठबळ, आदरणीय मोदी साहेबांचं, प्रधानमंत्री मोदी साहेब देखील राज्याच्या विकासामध्ये पाठबळ देत आहेत आणि म्हणूनच आज चौफेर विकास या ठिकाणी होतोय. लोकांना अपेक्षित असलेलं काम, अपेक्षित असलेले निर्णय राज्य सरकार घेत आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक सोबत महायुतीच्या येत आहेत. हेच जे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट म्हणजे विकासालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आज राज्य सरकार काम करते है.
सीएम सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है एक बड़ी अच्छी खबर जो है अजित पवार इलेक्शन के लिए आई है, सिंबल और नाम उनकी तरफ गया है. इलेक्शन कमीशन कह रहा है कि मेरिट बेसिस पे जो है हमने निर्णय लिया, क्या कहना चाहेंगे?
हाँ, सही बात है. लोकशाही में मेजोरिटी को महत्व होता है और मेजोरिटी आज अजीत दादा पवार जी के पास है और इसीलिए चुनाव आयोग ने निर्णय मेरिट पे लिया हुआ है और लोकतंत्र में बहुमत फिर से एक बार सिद्ध हुआ है. ये मेरिट के ऊपर निर्णय है और निश्चित रूप से महायुति आज राज्य में काम कर रहे. मैं अभी कहा कि राज्य में जो जनता ने जो मौका दिया है वो इस राज्य के विकास के लिए, इस राज्य में जितने इंफ्रास्ट्रक्चर के प्रोजेक्ट शुरू है, देश में नंबर 1 पर है. महाराष्ट्र देश का ग्रोथ इंजिन है. महाराष्ट्र का जीडीपी में भी बड़ा कंट्रीब्यूशन है और इसलिए महायुति सरकार पूरे मजबूती से इस राज्य को आगे बढ़ा रही है और इसलिए मैं अजितदादा पवार जी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
सर, तुम्ही एवढं म्हणताय विकास होतोय, पण काही लोक सातत्याने ट्विटरवरती वेगवेगळे पोस्ट टाकून कुठे बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत या सगळ्या प्रक्रियेला, विशेषतः संजय राऊत असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील.
त्यांना विरोधी पक्षाला आता काम काय आहे? टीका करण्यापेक्षा दुसरं त्यांच्याकडे काही काम नाही. आमचंही काम करतोय. लोकांना काम करणारे लोक पाहिजेत.
तुमच्या इमेजला धक्का
घरी घरी बसणारे लोक लोकांना नकोत. त्यांना जनता कायमचं घरी बसवेल. माझी इमेज, माझी कार्यपद्धती लोकांना ठाऊक आहे. मी सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून काम करतोय. याच्यामुळे त्यांच्या छातीत धडकी भरलेली आहे. जे लोकांचा लोकमत जे आहे, लोकसंग्रह जो आहे आणि लोकांचा जो काही ओढा जो आहे, जो आज महायुती सरकारच्या पाठीशी आहे, याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून रोज शिव्या शाप देणं, रोज आरोप करणं हे काम त्यांनी धरलेलं आहे. आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही, आरोपाला कामातून आम्ही उत्तर देणार.